नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the royal अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं स्वागत. रॉयल अकॅडमीच्या माध्यमातून यावर्षी आपण टी ई टीची टी ई टी सर्वांना माहिती आहे, टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजेच आपण काय म्हणताय, शिक्षक पात्रता परीक्षा. ही जी परीक्षा आहे जी दोन हजार तेरा पासून सुरू झालेली आहे, या शिक्षका पात्र शिक्षक पात्रता परीक्षेसाठी आपण यावर्षी गोलीगत नावाची एक बॅच चालू केलेली आहे. गोलीगत जो सध्या बिग बॉस मध्ये फेमस असणारा शब्द सूरज चव्हाणकडून आलेला आहे बा, गोलीगत. या गोलीगत बॅच मध्ये बुक्कीट टेंगुळ असं जो आपण वापरतो शब्द, त्याच्यामध्ये आपण नव्वद प्लस मार्क्स आपल्याला या परीक्षेमध्ये मिळाले पाहिजेत बा, नव्वद प्लस मार्क्स जे आहेत अशा पद्धतीचं आपण एक नियोजन केलेलं आहे. या नियोजनामध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये पेपर वन आणि पेपर टू हे जे काही दोन पेपर आहेत, या दोन्ही पेपरचं जे काही मार्गदर्शन आहे ते करणार आहोत. पेपर वन आणि दुसरा जो पेपर आहे तो पेपर टू, या दोन्ही पेपरसाठी आपण मार्गदर्शन करणार आहोत. पेपर वन दीडशे गुणांसाठी जो आहे तो आणि पेपर टू दीडशे गुणांसाठी जो आहे तो. आता या दोन्ही पेपरमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपला जो बालमानसशास्त्र हा विषय आहे, बालमानसशास्त्र या दोन्ही विषयांमध्ये इथं आपल्याला हा तीस गुणांसाठी आहे आणि इकडे सुद्धा आपल्याला बालमानसशास्त्र जो आहे हा जो आहे तो तीस गुणांसाठी आहे. याचंही अध्यापन जे आहे ते उत्कृष्ट पद्धतीने होणार आहे. त्यानंतर दुसरा जो आहे भाषा पेपर एक, भाषा पेपर एक जो आहे ज्याला आपण मराठी असा शब्द प्रयोग करतो तो इकडेही आहे आणि इकडेही भाषा एक म्हणजेच जो आपला मराठीचा पेपर आहे तो या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर तिसरा जो आहे तो भाषा पेपर, भाषा पेपर दोन जो आहे जो इंग्रजी या विषयाचा असणार आहे. इथेही भाषा पेपर जो दोन आहे तो इंग्रजी या विषयाचाच असणार आहे बा. त्यानंतर इथे चौथा जो पेपर आहे तो पेपर मधला विषय जो आहे तो आहे गणित आणि जो पाचवा आहे तो पर्यावरण, ज्याला आपण ई व्ही एस असा शब्द प्रयोग करतो. इथं मात्र तुम्हाला दोन विषय सेपरेट होणार आहेत पहा. हे तीस तीस साठी जे असणार आहेत पहा तीन, म्हणजे इथे नव्वद गुण आहेत. विज्ञान शाखेमध्ये असणारे जे काही लोक आहेत त्यांच्यासाठी गणित आणि विज्ञान अशा साठ गुणांचा एक घटक याच्यामध्ये ऍड होईल आणि जे समाजशास्त्राची लोक आहेत समाजशास्त्र याच्यासाठी साठ गुणांसाठी दुसरा घटक तो इथं ऍड होणार आहे. म्हणजे दोन्ही घटकांवरती आपण तेवढाच भर देणार आहोत.
ही जी बॅच आहे ही ऑफलाईन पद्धतीने आणि ऑनलाईन पद्धतीने, ऑफलाईन आपले स्वारगेट आणि हडपसर या दोन ठिकाणी आपण ही बॅच सुरू करतोय. स्वारगेट आणि दुसरी जी आहे ठिकाण ते आपलं हडपसर. या दोन्हीसाठी आपण तीस सप्टेंबर पासून बॅच चालू करतोय बा. तीस सप्टेंबर, वेळ सकाळी आठ ते दहाचं एक शेड्यूल असणार आहे आणि संध्याकाळी सहा ते आठचं एक शेड्यूल असणार आहे. अशा दोन शेड्यूल प्रमाणे आपण ही बॅच करत आहोत. या बॅचमध्ये सर्व विषयांचे मान्यवर जे आहेत, तज्ज्ञ मंडळी आहे. दोन हजार आठची झालेली सीईटी, दोन हजार दहाची झालेली सीईटी, दोन हजार दहाच्या सीईटी मध्ये आपल्या या तज्ज्ञ मंडळींद्वारे शिकवण्यात आलेले जवळपास सातशे एकसष्ट विद्यार्थी जे आहेत ते आज शिक्षण सेवेमध्ये आहेत. या वर्षीच्या परीक्षेमधूनही आमचे बरेच विद्यार्थी शिक्षक ऑलरेडी झालेले आहेत, रुजू झालेले आहेत. त्यामुळे यावर्षी आपण ही बॅच जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने पण आणि ऑफलाईन पद्धतीने पण. दुसरी जी आहे पद्धती आपली ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये. आता ऑनलाईनमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीमध्ये आपण झापूक झुपूक हा जो सूरजचा शब्द आहे तो शब्द घेऊन आपण ही जी बॅच आहे एक गणित आणि विज्ञान आणि दुसरी जी बॅच आहे ती समाजशास्त्र, या दोन बॅचेस आपण ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये देतोय. जे विज्ञान शाखेचे विद्यार्थी आहेत त्या विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी साठ गुणांसाठी जी ही जी बॅच आहे गणित विज्ञानशी, त्याचबरोबर समाजशास्त्र, हे दोन्ही विषय ऑनलाईनच्या फॉर्मॅटमध्ये प्रश्नपत्रिकेच्या अनालिसिसनुसार शिकवण्यात येणार आहेत आणि या प्रश्नपत्रिकेच्या अनालिसिसनुसार तुम्ही सर्वांनी त्याच्यावरती प्रयत्न करायचा आहे. हे दोन्ही विषय मी स्वतः शिकवणार आहे. त्याच्यानंतर ही जी काही तुमची परीक्षेची रचना असणार आहे, आपण काय करणार आहोत, दोन हजार तेरा पासून जी सी TET सुरू झालेली आहे, त्याचबरोबर CTET जी आहे त्या सर्व प्रश्नांचं सर्व प्रश्नांचं आपण काय करणार आहोत, अनालिसिस करणार आहोत आणि टीचिंग असणार आहे. परीक्षेचा जो भाग महत्वाचा आहे त्याचबरोबर रिलिव्हंट असणारे जे घटक आहेत ते सर्व घटक शिकवले जातील. पे टॉपिक झाला की टॉपिकवरती तुमची डायरेक्टली लगेच टेस्ट होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कितपत समजलेलं आहे, आकलन कितपत झालेलं आहे आणि त्याच्यावरती आपण परीक्षेच्या दृष्टीने किती योग्य पद्धतीने काम करतोय हे लगेच निदर्शनास येणार आहे. सर्वांनी शहाऐंशी एकोणसत्तर सदतीस तीस झिरो नऊ या नंबरवर किंवा मग पंच्याण्णव सत्तावीस बावीस झिरो सात झिरो सात या नंबरवर किंवा मग नव्वद अकरा झिरो पाच झिरो वन झिरो वन या तीनपैकी कोणत्याही नंबरवरती कॉल करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. गुगल प्ले स्टोअरला आपलं ॲप आहे the royal academy नावाचं, ते ॲप डाउनलोड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. टेलिग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्यानंतर आपलं ॲप्लिकेशनची लिंक आहे ती तुम्ही बघा आणि त्याच्यावरून डाउनलोड करा आणि तुमची ॲडमिशन्स जे आहेत ते पटपट करून घ्या. तीस तारखेपासून ही बॅच जी आहे ती सुरू होते. धन्यवाद मित्रांनो.